जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या बाहेरही सर्वसामान्यांची आणि विशेषतः व्यापाऱ्यांची आर्थिक वाहिनी समजल्या जाणाऱ्या दी नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या उपाध्यक्षपदी काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड तर जनसंपर्क संचालकपदी माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सातपूर येथील बँकेच्या मुख्य इमारतीमध्ये विद्यमान अध्यक्ष सोहनलाल भंडारी, बँकेचे मुख्य नेते माजी आमदार वसंत गीते, विजय शहाणे, हेमंत धात्रक यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या निवडप्रसंगी माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी महापौर अशोक दिवे, माजी उपमहापौर गुरुमित बग्गा, गोकुळ पिंगळे, नरेंद्र छाजेड, राहुल दिवे, शोभा छाजेड, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, समीना मेमन, आशा दळवी, माणिकराव सोनवणे यांच्यासह छाजेड आणि दिवे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बँकेच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान देणाऱ्या स्वर्गीय हुकुमचंद बागमार यांच्यासोबतच बँकेच्या प्रगतीसाठी झटणारे स्वर्गीय माजी आमदार जयप्रकाश छाजेड यांचे आकाश छाजेड यांच्या रूपाने स्वप्न पूर्ण झाले असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी बोलून दाखवली.
खरं तर आज स्वर्गीय दादांची इच्छा पुरी झाली. आकाशला नामको बँकेमध्ये देण्याची त्यांची मनापासून इच्छा होती, परंतु महिलामध्ये छाजेताई असेल, जातेवकर मॅडम असेल, अनेक पॅनल झाले, पण दोन महिला ह्या भरघोस मताने निवडून आलेले होते. त्यामुळे मामांनी कधी महिला बदलण्याचा विचारही केला नाही. त्यामुळे आकाश जवळपास बँकेच्या बाहेर राहिला, परंतु हरकत नाही, दादांना असं नाही, त्यांची इच्छा पुरी झाली. त्याबद्दल खरोखर आज सगळ्यांनाच आनंद आहे. त्याबद्दल मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच दुसरे आपले युवक आदरणीय प्रशांतजी दिवे यांची जनसंपर्कपदी निवड झाली. खरं तर प्रमोशन व्हाईस चेअरमनपासून चेअरमन पदाला व्हायला पाहिजे. गुरमीत लोकांनी सांगितलं, खरं तर तसं व्हायला पाहिजे, परंतु बँकेची परिस्थिती, बँकेचं कामकाज आणि RBIचे नियम हे सगळे बघता सगळ्यांना चेअरमन पद देणं आम्हाला जवळपास अवघड होतंय. तरी आम्ही विचार करतोय काही काही आपण बदल करायला पाहिजे याच्यातही, परंतु RBIच्या नियमाप्रमाणे आता 8 वर्षच संचालक राहण्याचा हा कायदा त्यांनी जवळपास पारित केला आहे, तो कोर्टात प्रलंबित आहे. यदाकदाचित तो झाला तर पुढच्या निवडणुकीला आम्ही सुद्धा राहणार नाही.
अत्यंत चांगली परंपरा गेल्या अनेक वर्षापासूनची या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आहे आणि त्या परंपरेला अनुसरून गेले अनेक वर्ष आम्ही सर्वजण काम करतोय आणि हे सर्व काम करत असताना आपल्या सर्वांचंही सहकार्य त्याच्यामध्ये कायम लाभलेलं आहे. आत्ताच्या मागच्या निवडणुकीमध्ये बँकेमध्ये पुढच्या दृष्टिकोनामधून आवश्यक ते बदल झाले पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण पाहत असाल, आकाश छाजेड असेल किंवा दिवे असतील, हे बँकेमध्ये आलेले आहेत आणि अनेक नवीन नवीन तरुण मुलांना बँकेमध्ये पुढच्या दृष्टिकोनामधून संधी देण्याचं आपल्या नेतृत्वाने जे काम केलं त्याचा आज आपण सर्वजण रिझल्ट पाहतोय.
निवड होताना नक्की दादांची आठवण काढणे इथं गरजेचं आहे, त्यांच्या स्मृतीत सुद्धा अभिवादन करणे इथं गरजेचं आहे. कारण छाजेडताईंच्या रूपाने गेले अनेक वर्ष नामको बँकेच्या जडणघडणीमध्ये छाजेड परिवाराचा मोठा सहभाग राहिलेला आहे. आणि प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस दादा जेव्हा मैदानात उतरायचे, पॅनल सिलेक्शनच्या वेळेस परखड मत, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या तोंडावरती तुला घेता येणार नाही किंवा तुला थांबवावं लागेल, ही भूमिका दादांची असायची. म्हणजे घेण्याकरता किंवा चांगलं बोलण्याकरता सगळेजण पुढे येतात, पण एखाद्याला जेव्हा थांबवण्याची भूमिका करावी लागते तेव्हा ती कोणातरी जबाबदार माणसाला करावी लागते. दादांचा तो स्वभाव असल्यामुळे दादांनी बऱ्याच वेळेस बँकेमध्ये काही चांगल्या वाईट प्रवृत्ती येताना त्या थांबवलेल्या आहेत आणि एक चांगलं मार्गदर्शन दादांचं बँकेला नेहमीच झालेलं आहे. वेळप्रसंगी मामांना सुद्धा काही गोष्टी सांगायची जेव्हा वेळ आली तेव्हा दादांनी ती भूमिका केलेली. तेव्हा आज आकाश छाजेड यांची निवड होताना दादांची आठवण इथं काढणं मला क्रमप्राप्त वाटतं. तसंच त्यांना जसा वारसा आहे तसा अशोक भाऊंचा मोठा वारसा प्रशांतजी दिवे यांना, यांनी आबा बोलले किंवा अविनाश शेठ बोलले, खऱ्या अर्थाने जनसंपर्क म्हणजे नुसता मतदारसंघामध्ये नाही किंवा एका जाती जमातीमध्ये नाही किंवा भले नाशिक तालुक्यामध्ये नाही, तर पूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याबाहेर या दिवे कुटुंबाचा प्रचंड जनसंपर्क आहे. त्याला राहुल भाऊ असतील, अशोक भाऊ असतील, हे कदाचित कारण असतील. आणि कुठला पक्ष म्हणजे नामको बँकेतला पक्ष जोडे हे नेहमी आपण बाहेरच काढलेले. म्हणजे भाऊ जरी एका पक्षाचं नेतृत्व करता मोठ्या, आकाश छाजेड एका पक्षाचं नेतृत्व करता, इतरही पक्षाचे लोक आम्ही इथं काम करतो, पण साधारण कार्यकारी मंडळामध्ये काम करताना पक्षाच्या बाबतीमध्ये कुठे ती चर्चा किंवा मतभेद आमच्यामध्ये होत नाही. आणि नामकोच्या परिवारातला कोणीही सदस्य बाहेर काही करत असेल, मग कोणाच्या महापालिकेची निवड असू द्या, कोणाच्या आमदारकीच्या असू द्या, आमच्यासारख्या शिक्षण संस्थेच्या असू द्या, का छोट्या मोठ्या निवडी असू द्या, आपल्या कुटुंबातला सदस्य जसा उभा आहे त्या पद्धतीने सर्वजण एकमेकांची काळजी घेतात. आणि ते नक्कीच तुम्ही सगळे जे उपस्थित आहेत त्यांच्या प्रेमामुळेच हे सर्व शक्य आहे.
नुसते भाषण करून चालणार नाही, नुसती निवड करून चालणार नाही. या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकवायचं असेल, सगळं ही बँक पुढे न्यायची असेल तर तरुण मुलांवर या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आहे. व्हाईस चेअरमन आणि जनसंपर्क या दोघांनाही माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही दोन्ही मोठ्या पक्षामध्ये काम करतात, तुमचा जनसंपर्क खूप दांडगा आहे आणि त्या दृष्टिकोनातून दोन्ही ही पदाची जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे. निश्चितपणे 5,000 कोटीचा टप्पा पूर्ण करताना तुमचं सिंहाचा वाटा या बँकेच्या प्रगतीमध्ये राहील. आपली जर निवड झाली त्याबद्दल मी मनापासून आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय जनसंपर्क संचालक आबांनी आणि रंजन ठाकरेंनी या दोघांनी खूप चांगलं काम या ठिकाणी केलं. त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि दोन शब्द.
दी नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या उपाध्यक्षपदी आकाश छाजेड तर जनसंपर्क संचालकपदी माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांची निवड झाल्याने बँकेच्या अध्यक्षांसह इतर संचालक मंडळाने आकाश छाजेड आणि प्रशांत दिवे यांचा सत्कार केला. मावळते उपाध्यक्ष रंजन ठाकरे यांनी सुद्धा नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. बँकेच्या ज्येष्ठ संचालकांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरून असा आशावाद नवनिर्वाचित उपाध्यक्ष आकाश छाजेड आणि प्रशांत दिवे यांनी व्यक्त केला.
खरं तर आज खरंच हुकुममामांची आणि माझ्या वडिलांची मला आवर्जून आठवण येते. वारसामुळे संधी मिळते, परंतु कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं. अनेक जण सांगतात की संधी ही वारसाने मिळते, परंतु कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं. आणि आज दुसऱ्यांदा या सर्व ज्येष्ठ संचालक आणि या बँकेच्या संचालक मंडळाने दुसऱ्यांदा ही कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी मला आणि प्रशांत भाऊंना दिली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. बँकेचं उद्दिष्ट 5,000 कोटीचं. आम्ही जरी नवीन संचालक असलो, हे लोक एवढे बलाढ्य आहेत की यांच्या संपर्कात नुसतं जरी राहिलो तरी बँकेचं काम कसं करायचं, जसं वसंत भाऊंनी मामांबरोबर राहून शिकले तसंच काम आम्ही यांच्याबरोबर शिकतोय. 5,000 कोटीचं उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता मी असेल, प्रशांत भाऊ असतील, आणि मी आजच आश्वासित करतो सर्वांना की मला जेवढा जास्तीत जास्त वेळ या बँकेकरता देता येईल, या बँकेचे उत्तर उत्तर प्रगती करण्याकरता मला जेही काम करता येईल, जीही संधी तुम्ही मला दिली आहे ती संधी मी सार्थ करण्याचा प्रयत्न करेल असं आश्वासित आज तुम्हाला करतो.
जो काही विश्वास टाकला माझ्यावर असेल, आकाशदादांवर असेल, जो विश्वास टाकला तो विश्वास आम्ही दोघे 100% पूर्ण करू आणि आपला विश्वास आम्ही सार्थ करू असं मी खऱ्या अर्थानं माझ्या नेत्यांना मी या ठिकाणी आश्वासित करतो. आणि निश्चितच यानंतरचा पूर्ण वेळ म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त वेळ आम्ही या बँकेच्या सेवेसाठी खर्ची करू असं एक आश्वासन देतो. आणि आपण या ठिकाणी सर्व आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपलं प्रेम, आपले आशीर्वाद असेच आमच्या आणि आमच्या नामको परिवाराच्या पाठीशी कायम राहो अशा सदिच्छा व्यक्त करतो. आणि
या प्रसंगी प्रकाश दायमा, गणेश गीते, आबा सोनजे, प्रफुल संचेती, नरेंद्र पवार, अविनाश राठी, हरीश लोढा, सुभाष नायर, ललित मोदी, भानुदास चौधरी, महेंद्र बुरड, बागमारताई आणि भट्टारताई यांच्यासह बँकेचे सभासद उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.